Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क उकळत्या पाण्यामध्ये शिमला मिरची आणि टोमॅटो टाकून ना अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत. यापूर्वी कधीच केला नसेल, पाहिलासुद्धा नसेल आणि खाल्लासुद्धा नसेल. इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी होते ना, तुम्ही मार्केटमधून ना किलो किलो शिमला मिरची आणाल ही रेसिपी करण्यासाठी. कारण की ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ना त्यांच्यासाठी तर नक्कीच आवर्जून ही रेसिपी करा, कारण की ते सुद्धा अगदी बोटे चाटत ही रेसिपी खातील. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या ह्या भन्नाट अशा रेसिपीला सुरुवात करूया. बघा आता ही रेसिपी ना खूप जास्त प्रमाणात करा, कारण की तुम्हाला शिल्लकसुद्धा राहणार नाही, इतकी जास्त अप्रतिम होते. आता सुरुवातीला इथे मी तीन शिमला मिरची घेतलेली आहे. बघा शिमला मिरची मोठ्या साईजची असेल तर मग दोन घ्या, किंवा मग छोट्या साईजची असेल ना तीन घेतले तरी चालेल. किंवा मग ही रेसिपी ना तुम्ही दोन जणांसाठी करत असाल तर इथे तीन शिमला मिरची पुरेशी आहेत. आता एक टोमॅटो घेतला आहे. तीन शिमला मिरचीसाठी ना आपल्याला एक टोमॅटो पुरेसा आहे. जर शिमला मिरची खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे खूप मोठे मोठे असतील ना तर तुम्ही इथे एक मोठा टोमॅटो वापरला तरी चालेल, किंवा मग अशा पद्धतीने टोमॅटो वापरला तरी चालेल. तोपर्यंत गॅसवरती बघा एका साईडला मी दोन ग्लास इतपत पाणी कढईमध्ये घेतलेलं आहे. पाणी आता आपल्याला छान असं उकळी आणायची आहे पाण्याला, त्यामुळे फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे पाणी उकळी करून घ्यायचं आहे. आता बघा पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, अगदी खळखळून उकळी आणायची आहे अगदी या पद्धतीने. आणि स्वच्छ अशा ज्या शिमला मिरची आहेत ना त्या धुवून घेतल्या आहेत मी आणि त्या आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत. बघा शिमला मिरची इथून कुठेच कट वगैरे केलेली नाही आहे मी, किंवा मग त्याचं देठ वगैरे सुद्धा काढलेला नाही आहे. डायरेक्ट शिमला मिरची आपल्याला यामध्ये टाकायची आहे. फक्त जो टोमॅटो आहे ना त्याला मी बघा अशा पद्धतीने मधनं खापा करून घेतले आहेत, म्हणजे छान टोमॅटो वाफाळला जातो आतपर्यंत. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि गॅस ना आता इथे आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्तसुद्धा फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग खूप जास्त उकळी येईल आणि पाणी बाहेर पडू शकतं. आता झाकण ठेवून हे तीन ते चार मिनटासाठी एकदम बारीक गॅसवरती आपण हे वाफळून घेणार आहोत. तोपर्यंत एका साईडला एक लहान आकाराचा कांदा ना बारीक असा कट करून घ्यायचा आहे. आता तीन शिमला मिरची एक टोमॅटो यासाठी एवढा कांदा पुरेसा आहे, पण जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल ना तर मग दोन मोठे कांदे घेतले किंवा मग एक मोठा कांदा घेतला तरी चालेल. आता कांदासुद्धा बघा अगदी बारीक असं कट करायचं आहे. जर तुम्हाला सुरीने बारीक कट करता येत नसेल ना तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा हा कांदा बारीक कट करू शकता. ही रेसिपी ना इतकी जास्त अप्रतिम होते ना की तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच आवर्जून कराल. आणि मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग आधेमध्ये खाण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी कधीही रेसिपी तुम्ही बनवू शकता.
आता इथे बघा सगळा कांदा इथे मी बारीक असा कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा कांदा छान असा बारीक कट करून घेतला आहे. आता एका साईडला आपला कांदा तयार झालेला आहे, तोपर्यंत एका साईडला जे आपण शिमला मिरची आणि टोमॅटो वाफळायला ठेवलं होतं ना ते सुद्धा बघा बऱ्यापैकी वाफळलेलं आहे. एक चार ते पाच मिनटं बघा इथे टोमॅटो वाफळायला लागलेले आहेत आणि शिमला मिरचीसुद्धा ना अगदी छान पद्धतीने वाफळलेली आहे. जर शिजली नसेल ना तर तुम्ही बघा अशा पद्धतीने सुरेने किंवा चमच्याने वगैरे चेक करू शकता. अगदी गाळसुद्धा आपल्याला इथे शिमला मिरचीची करायचं नाही आहे. अगदी मऊसूत शिजेपर्यंत आपल्याला ही शिमला मिरची फक्त पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. पाहू शकता शिमला मिरची आणि टोमॅटो दोन्ही छान पद्धतीने शिजलेले आहेत. आता गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे आणि ही शिमला मिरची आणि टोमॅटो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे चिमटाचा वापर करा किंवा मग एखाद्या पळीने वगैरे किंवा चमच्याने वगैरे काढलं ना तरी चालेल. बघा सगळं आता काढून घेतलेलं आहे. आता एका साईडला ना याची सालसुद्धा आपल्याला काढायची आहे, पण इथे ना हे खूप जास्त गरम आहे त्यामुळे थोडंसं थंड होऊन द्या आणि नंतरच याची साल वगैरे किंवा मग याच्या आतल्या आतल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्या. बघा आता शिमला मिरची जी आहे ना ती खूप जास्त गरम आहे, ती फक्त अशा पद्धतीने सुरीने थोडीशी ओपन करा म्हणजे अगदी पटकनी थंडसुद्धा होते. नक्कीच एकदा ही रेसिपी एकदा तुम्ही करून पहा, अगदी वेगळी आहे, युनिक आहे. यापूर्वी ना तुम्ही कधीच बनवली नसाल. व्हिडिओ थोडासा डिटेलमध्ये केला आहे ना त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण ही रेसिपी करायला ना अगदी कमीत कमी वेळ लागतो. डब्यासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. अगदी ज्यांना शिमला मिरची आवडत नाही ना ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील. आता बघा थोडीशी कोमट झालेली आहे ही शिमला मिरची. आता यातल्या ज्या बिया आहेत ना त्या मी काढून घेते. दुसरं काहीही आपल्याला यामधलं काढायचं नाही, फक्त बिया आणि देठं बघा इथे मी काढून घेते अगदी या पद्धतीने. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा टोमॅटोचे सुद्धा मी इथे साल काढून घेतलेला आहे. टोमॅटो छान शिजल्यानंतर बघा अगदी सहज अशी साल निघते, अजिबातच जास्त वेळ वगैरे लागत नाही. बघा अगदी सहज अशी साल निघालेली आहे. आता हे खूप जास्त गरम आहे, थोडंसं अजून थंड करून घेते आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. आता जर तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही हे बारीक करू शकता, पण इथे माझ्याकडे ना चॉपर अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. अगदी फाईन पेस्टसुद्धा करायची नाही, ऑन ऑफ मोडवरती तुम्हाला हे फिरवून घ्यायचं आहे.
बघा, वाटताना अजिबातच पाण्याचा वगैरे वापर इथे आपल्याला करायचा नाही, कारण की शिमला मिरचीसुद्धा ओलसर असते आणि टोमॅटोसुद्धा ओलसर असतं, त्यामुळे अगदी सहज पद्धतीने हे वाटलं जातं. अगदी याच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा इतपत आपल्याला यामध्ये पांढरी तीळ घालायचे आहेत. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे आवर्जून पांढऱ्या तिळाचा सुद्धा वापर करा आणि जर कोणतीही भाजी जर तुम्ही करत असाल ना तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा पांढऱ्या तिळाचा वापर करा. आता बघा, यामध्ये चिरून घेतलेला लसूण घातला आहे मी. तुम्ही इथे लसूण ठेचूनसुद्धा घालू शकता किंवा मग अशा पद्धतीने चिरून घातला ना तरी चालेल. आता ही फोडणी तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो कट करून घेतलेला कांदा होता ना तो घालून घेऊया. अगदी बारीक असा कांदा बघा कट करून घेतला होता आपण. आता फास्ट गॅसवरती कांदासुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. या फोडणीचा वाससुद्धा ना अगदी खमंग असा वास येतो. नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून पहा, तुम्ही कशासोबतही खाल्ली ना तरी अप्रतिमच लागते. आता बघा, कांदा बऱ्यापैकी आपला शिजलेला आहे. जास्तसुद्धा गोल्डन रंग येईस तोपर्यंत आपल्याला कांदा इथे शिजवायचा नाही. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालून घेऊया. आता मसाल्यामध्ये बघा, इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. याने आपल्या रेसिपीला रंग खूप छान येतो, त्यामुळे असेल तर नक्कीच आवर्जून घाला. आणि एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. अगदी बेसिक मसाले आहे, कोणतेही जास्तीचे मसाले आपल्याला यामध्ये ॲड करायचे नाहीत. आता मसाले तेलावरती छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जी वाटून घेतलेली शिमला मिरची आणि टोमॅटो होतं ना ते घालून घेऊया. गॅस बघा अगदी मीडियम ठेवायचा आहे. जर तुम्ही खूप फास्ट गॅस केला ना तर अगदी पटकनी यातलं पाणी शोषून घेईल आणि मग खाली करपू वगैरे शकते आपली चटणी. त्यामुळे मीडियम गॅसवरती ही चटणी आपल्याला शिजून घ्यायची आहे. इथे ना आपण ही टोमॅटोची आणि शिमला मिरचीची चटणी केलेली आहे. अगदी झटपट बनणारी आहे आणि चवीलासुद्धा अगदी अप्रतिम लागते. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा ही चटणी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही यापूर्वी कधी अशी शिमला मिरचीची चटणी केली होती का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि नसेल केली ना तर नक्कीच एकदा करून पहा आणि मला कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. आता झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटासाठी मध्ये आधी आपल्याला हे हलवत राहायचं आहे आणि एक पाच ते सहा मिनटं झाकून ठेवून अशी ही चटणी आपल्याला शिजून द्यायची आहे.
पाहू शकता चटणीला छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि अगदी चमचमीत आणि झणझणीत आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही अगदी कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा अप्रतिम लागते. मुलांना डब्याला द्या किंवा मग चपातीबरोबर रोल करून द्या, अगदी भन्नाट लागते. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ना त्यांच्यासाठी नक्कीच करून द्या, त्यांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये सिमला मिरची आहे ती. वरून कोथिंबीर घालून घेऊया आणि ही झटपट सिमला मिरचीची चटणी आपली तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.